सीमा सिंह यांनी आयोजित केलेल्या मुंबई दर्शनाने खुलल्या आदिवासी मुलांच्या चेहऱ्यावरील हास्यरेषा. मुंबईमधील देशातील नामांकित सामाजिक संस्था मेघाश्रय ही समाजहितासाठी नवनवीन उपक्रम राबवणारी अग्रणी संस्था म्हणून ओळखली जाते. या संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षा सीमा सिंह यांच्या पुढाकारामुळेच असे उपक्रम यशस्वीपणे राबवले जातात. आज सीमा सिंह यांनी नाशिक जवळील काही आदिवासी मुलांना स्वतःच्या खर्चाने मुंबई दर्शनासाठी आमंत्रित केला. त्यांनी या मुलांना मुंबईतील विविध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक स्थळांचे दर्शन घडवलं, तसेच पर्यावरणाविषयी महत्त्वपूर्ण माहितीही दिली. देशासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा आणि आत्मविश्वासही त्यांनी मुलांमध्ये रुजवला. पहिल्यांदाच मुंबईत आलेल्या आदिवासी मुलांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आनंदाचे क्षण पाहण्यासारखे होते. दुर्गम भागात राहणाऱ्या मुलांना मुंबईतील विविध ठिकाणे पाहून अत्यानंद झाला. कार्यक्रमाच्या शेवटी सीमा सिंह यांनी सर्व मुलांना भेटवस्तू दिल्या आणि उत्तम रेस्टॉरंट्समध्ये भोजनाची व्यवस्था केली. तसेच सर्वांना क्रिसमसच्या देखील हार्दिक शुभेच्छा दिल्या. सीमा सिंह म्हणाल्या की आदिवासी मुलांसाठी हा एक सुवर्णसंधीचा क्षण होता. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद अमूल्य.